C MARATHI, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्यातील अडकूर गावचे सुपुत्र निवृत्त नायब तहसीलदार ए बी वाडेकर यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस अमृत महोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांचे बालपण अतिशय कष्ट व परिश्रमात गेले असून गरीब परिस्थितीमध्ये त्यांनी मॅट्रिकची परीक्षा पास केली. त्याबरोबरच ते शिक्षणाचा पाया रुजवत गेले. अतोनात प्रयत्नातून ते महसूल खात्यात तलाठी म्हणून गडहिंग्लज, चंदगड, आजरा, भुदरगड अशा तालुक्यामध्ये पंचवीस वर्षे सेवा बजावत तीन वर्षे मंडळ अधिकारी म्हणून प्रामाणिक काम केले. त्यानंतर त्यांना नायब तहसीलदार या पदावर काम करण्याची संधी मिळाली. या पदावरून ते दोन हजार आठ साली सेवानिवृत्त झाले. त्यांच्या या कार्यात त्यांची पत्नी सरोजिना यांची मोलाची साथ मिळाली असल्याचे त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी सभापती बबनराव देसाई, सरपंच सचिन गुरव, उपसरपंच उज्ज्वला देसाई, अभिजित देसाई, शिवराज देसाई, सुषमा कोट, गणेश दळवी, दिलीप भेकणे, प्रकाश वाईंगडे, संतोष गिंची, संजय गुरव, बंडोपंत देसाई आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन व व्यवस्थापन यूथ क्लब बाजारपेठ व नवरात्र उत्सव मंडळ अडकून यांच्याकडून करण्यात आले. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.